मोदींबद्दल मला अतिशय आदर आहे आज या क्षणाला. मोदी भक्त आहेस का? या क्षणाला हो आहे. भाडोत्री मारेकरी असायचे, तसा मी भाडोत्री नट आहे. मी जातो पण मग मी विसरतो नंतर मी नट आहे. पुन्हा ह्याचं श्रेय तुम्ही दिग्दर्शकाचं नाकारू नाही शकत.
भूमिकांचं.
माझं त्याच्यात 30, 35, 40% असेल, पण सिंहाचा वाटा हा दिग्दर्शकाचा असतो.
हं.
आणि मी पार्टी वगैरे मला लोकांबरोबर राहायला आवडत नाही.
हं.
ते पार्टीमध्ये दारू पिऊन आज आपण प्यालेलो आहे म्हणून आदवा तदवा बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी येऊन माफी मागायची, माफ करा मला, मी काल प्यालो होतो, मी जरा हे बोलून गेलो त्याबद्दल माफ करा. आपल्या कुठल्याही दुःखाचा अवडंबर न माजवता जगणं हे किती छान असतं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर एखाद्या चित्रपटामध्ये Nana Patekar असतील तर प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढतात आणि त्याचं कारण म्हणजे त्यांना माहिती असतं की त्या चित्रपटाच्या कथेला, त्या भूमिकेला न्याय मिळणार आहे. म्हणजे त्यांचं संवाद कौशल्य, अभिनय, इतक्या वर्षांचा अनुभव आणि परखड मत मांडण्याचा जो काय स्वभाव आहे तो अनेकांना आवडतो. Nana Patekar आहेत आपल्यासोबत. नाना, खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये.
बोल.
आणि तुम्ही vanvaas हा चित्रपट करताय हे कळालं, उत्सुकता वाढली आमची की पुन्हा एकदा काहीतरी नाना वैविध्यपूर्ण काम करताना दिसणार आहे.
हो,
तर vanvaas का करावा असं वाटलं तुम्हाला?
हे बघ, काहीतरी छान असल्याशिवाय दुसरं करण्यात गंमत नाही.
हो.
पैसे हवेत का? हवेत, पण जितके पाहिजेत त्याच्या कितीतरी पटीनं आता मिळालेले आहे. त्यामुळे केवळ पैशासाठी काम करण्याची गरज नाही.
हं. अगदी.
काहीतरी नवीन नवीन पद्धतीनं, आणि उगाचच अनाठाई नाही, पण जेवढा खर्च करावा लागणार आहे तेवढा होणार आहे का, तेवढी त्याचा वकूब आहे का त्या प्रोड्युसरचा.
हं. हो.
या चित्रपटाच्या निमित्तानं Anil sharma हा म्हणजे ज्या पद्धतीचे सिनेमे करतो, हुकूमत वगैरे त्या ते करणार, अगदी पहिली त्याची श्रद्धांजली होती, फार सुंदर होती फिल्म त्याची.
हो, हो. हो.
<clears throat> पण नंतर तो एक टिपिकल त्याच्या त्या ॲक्शन फिल्ममध्ये त्याच्या तो करत नाही.
हो.
आणि त्याची ती आताची गदर खूप चालल्यानंतर मी त्याला म्हटलं की बोलवलं, म्हटलं आता आपण हे ठरलेलं आहे, ही फिल्म करायची आहे आपण, पण तुझी ही फिल्म चाललेली आहे तर तू ही शेल्फ कर, बंद कर ही फिल्म, दुसरी कर तुला तुझ्या पद्धतीची.
हं.
तर म्हटलं नाही, मला हीच करायची.
बरं.
म्हटलं हे रिस्क घेणार का तू?
हं.
तो म्हटला रिस्क नाही, ही फार फिल्म ग्रेट होणार आहे याची मला खात्री आहे.
बरं.
म्हटलं बरं मग करूया. बरं, सिनेमा अगदी लिहिण्याची सुरुवात झाली तिथपासून मी असतो, पहिला शब्द लिहिण्यापासून असतो मी इन्व्हॉल्व.
हं. बरं.
मग हे लेखक गोव्याला येऊन राहायचे, मग पुन्हा एक ड्राफ्ट झाला, दोन झाले, तीन झाले, मग आम्ही असे सगळं बसून मग फायनल स्क्रिप्ट झाल्यानंतर सेटवर जाताना काही नवीन पद्धतीनं मला काही स्क्रिप्ट वाचावी नाही लागली, तोपर्यंत माझं झालं होतं सगळं.
बरोबर.
त्यामुळे सेटवर गेल्यानंतर नुसतं असायचं होतं. बरं, हा सिनेमा रोल
हं.
म्हणजे मी केला नाही असा रोल पूर्वी.
आतापर्यंत. येस.
इमोशनल, त्यातले इमोशन्स हे सगळे इकडून तिकडून सगळे सारखेच असतात, पण ज्या पद्धतीचा तो रोल आहे तो मला नाही कधी करावा की केला नाही मी. मग त्याच्यासाठी रेफरन्सेस गोळा करणं, मेडिकली काय आहे ते. आणि मला माझी आई होती, वडील होते, ते माझ्या रेफरन्समध्ये खूपशी मंडळी होती. आणि पुन्हा तो असा हे आहे, म्हणजे आडमुठा नाही आहे, पण असा इरेक्ट काहीतरी छान असा आहे, काय म्हणजे दुःख लगेच चव्हाट्यावर मांडून हे गोळा करणारा सहानुभूती तसला नाही आहे तो माणूस.
बरं.
मस्त आहे त्या मृत्यूबद्दल त्याला काही गम्य नाही त्याच्यात, ठीक आहे, त्यालाही सुद्धा मृत्यूला ए ठीक आहे ये नंतर ये थोड्या वेळाने.
बरं.
तो फार असा मस्त आहे ते कॅरेक्टर. आणि तो ज्या पद्धतीनं त्या सगळ्या प्रोसेसमध्ये, त्या सगळ्या प्रवासामध्ये तो जो वावरला आहे, त्याचा तो वावर जो आहे, म्हणजे तू रडशील पण तो नाही रडत. तो छान आहे तुझ्या डोळ्यात तुझ्या, आणि बरं तू रडणार म्हणजे अशी नाही, तुलाच कळणार नाही आणि अरे बापरे इथे बाहेर कसं आलं, ते असं होऊन जातं. इतकं ते छान आहे कॅरेक्टर. आणि ते झालं.
बरं.
म्हणजे त्या Anil sharma ला का वाटलं ते हेच करत राहावं, तर मग ते आणि अतिशय ढोबळ पद्धतीने रड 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 तसं नाही आहे ते. समोर काहीतरी छान आहे. बरं बॅकड्रॉप इतका अप्रतिम आहे, सिमल्यासारखा सगळं मागे बर्फ आणि बनारस तो सगळा घाटावरचा.
तिकडे शूट केलेलं आहे शिमला वगैरे.
म्हणजे माझ्या सिनेमाला, नानाच्या सिनेमाला साधारणपणे अतिशय काही आधी काही असलं तरी, कारण इथे बडबड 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 बडायचे डायलॉग बोलायचे, तसं नाही आहे.
बरं.
फार हळूवार पद्धतीनं आणि छान मस्त मजा आली करायला. असं खूप कमी मिळतं करायला आणि मला हल्ली कंटाळा येतो काम करायचा. खूप काय नाही हे करायलाच पाहिजे आपण असं वाटतं, ते करायला मग ते असं मिळालं. खूप खर्चही केला त्यांनी, म्हणजे असं नाही काय कुठे हात आवरता वगैरे घेतला नाही.
पण त्याच्यातला तो आम्ही जो लुक बघितला आणि ओव्हरऑल जे काही बघतोय सध्या त्याच्यावरून उत्कंठा वाढली आहे आमची, की कारण ओले आलेच्या वेळेसही आपण बोललो किंवा तोही म्हणजे तुम्ही आता जे चूज करताय ना ते असं काहीतरी बेस्ट आणि त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं चाचपडण्याचा प्रयत्न, म्हणजे प्रेक्षकही त्या भूमिका बघत असताना त्यांनाही जाणवेल ह्याच्यात खरंच काहीतरी लेयर्स आहेत, बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि ते तुम्ही उत्तम पद्धतीने सादर करतायत.
तो छान होता ना सिनेमा, किती सुंदर. मी आत्ता मगाशी तिला ते उदाहरण दिलं की आपल्याकडे पदार्थ तोच असतो, त्याचे वेगवेगळे तुम्ही कसे रेसिपीज बनवता, नाही तर इमोशन सगळ्या बाजूनं त्या तुमच्या भावना सगळ्या त्याच.
रेसिपी बनवता. हो.
म्हणून मग मी तिला उदाहरण देताना ते म्हटलं की चण्याची मग डाळीची पुरणपोळी केली, मग छान आमटी, कटाची आमटी केली, मग तीच वाटली डाळ केली,
हो.
झुणकाच केला, पिठलंच केलं, एकच गोष्ट आहे, पण त्याच्या वेगवेगळ्या त्या डिशेस तुम्हाला तसं तुम्हाला त्या वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला प्रेक्षकांसमोर ते मांडता यायला पाहिजे.
वेगवेगळे पदार्थ तयार होतात. पण त्याच्यासाठी लागणारा ॲक्सेप्टन्स, संयम, म्हणजे ते म्हणतात ना की अनुभवानुसार तो ॲक्सेप्टन्स येतो, संयम येतो. आणि तुमच्या वाट्याला ते कधी जाणवलं तुम्हाला की हा तो ॲक्सेप्टन्स आहे आणि तो संयम आहे? मला वाटतं अगदी सुरुवातीपासूनच ते तुमच्यामध्ये दिसलेलं आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही भूमिका स्वीकारता, चित्रपट स्वीकारता, ते त्याच्यामध्ये जाणवलेलं आहे.
नाही बघ ना आता खूप Nana Patekar म्हणणार म्हणजे मग डायलॉग्स मग असं आणि तसं. मग त्याच वेळी मला वाटलं असं नाही आहे, बघूया आपण आपल्याला चाचपून. मग मी खामोशी केलं की ज्याच्यातून माझे शब्दच काढून टाकले मी. तो ते पण त्याचं श्रेय सगळं मग तो संजय लीला भन्साली, त्याला ते का वाटलं, नानाचा फोर्टे काय डायलॉग, मग त्यांनी मला मुख्याच्या रोलसाठी घेणं, मग त्याचं क्रेडिट त्यालाही जातं, पण ते स्वीकारणं ह्यातलं थोडंफार क्रेडिट मलाही, की आपण आपला जो फोर्टे आहे, जे आपलं बलस्थान आहे ते कापून टाकूया, बघूया आपल्याला काय जमतंय.
काय कमाल भूमिका होती.
तर नट म्हणून तुम्ही स्वतःला चाचपणं आणि आपण कुठे उभे आहोत हे पाहणं. मी कोणापेक्षाही मोठा नाही, मला माझ्यापेक्षा मोठा आणि लहान व्हायचं असतं. तर मला मी काल होतो त्याच्यापेक्षा आज मोठा होता येईल का, प्रयत्न करूया आपण, पडू, फसू, पुन्हा परत. आपण ज्या दिवशी पडायला घाबरतो त्या दिवशी चालायचे बंद होतो. पडू ना, लहान मुलासारखं आहे ते, चालत राहायचं.
अगदी.
पडलं की पुन्हा उठायचं, पुन्हा चालायचं, पुन्हा धावायचं. मध्ये खरचटतं, पण ते ठीक आहे, तेवढं खरचटणं म्हणजे माणूस असण्याचीच खूण आहे ती.
हो. पण नानांच्या सुरुवातीच्या काळात, आता तुम्ही संजय लीला भन्साळी यांचाही उल्लेख केला, सुरुवातीचा काळ असेल किंवा त्यानंतर मिड करिअरचा काळ असेल, त्या दरम्यान अशी लोकं भेटणं किंवा आपल्याला काम करण्याची पद्धत, आपल्याबद्दल ज्या गोष्टी आहे ते ऑब्झर्व करत असतात लोकं. अनेक दिग्दर्शक, अनेक उत्तम रायटर्ससोबत तुम्ही काम केलं. तुम्हाला काय वाटतं त्या काळामध्ये ती सांगितलेली गोष्ट असेल किंवा तो अनुभव असेल तुमच्या पुढच्या काळातही तुम्हाला कायम लक्षात राहिला आणि त्याचाही उपयोग झाला?
हो, तो उपयोग होतो. पण तू एक लक्षात घे, आता मी माझ्यामध्ये एखादी भूमिका करत असताना त्याच्यासाठी लागणारं अनुभव जो आहे तो मला जोपर्यंत मी फिरत नाही आजूबाजूला, वेगवेगळ्या लोकांना मी भेटत नाही, आपल्याला तुमच्या त्या एक सरसकट ठरलेल्या व्याख्यांमधून तुम्ही जगत राहिलात, मग हे प्रेम, हे दुःख, हे अमुक, हे तमुक, हा विनोद, तसं नसतं. वेगवेगळ्या मंडळींना भेटत राहा, मग तुम्हाला विनोदाची व्याख्याच बदलून जाते. अरे बापरे, तो माणूस म्हणजे कठीण आहे. तर ती माणसं तुम्हाला भेटणं आयुष्यामध्ये आणि त्याच्यासाठी फिरणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचं हे सगळं मोठं कवच जे आहे ते बाजूला काढून ठेवायचं. नट आहात, लोक तुम्हाला ओळखतात आणि तुमच्याबद्दल सगळं सामान्य व्हा, लोकांना भेटा आणि ते भेटत राहिल्यानंतर मग तुमच्या लक्षात येतं की आपण हे सगळं गोळा करत राहायला पाहिजे. टोपली तुमच्याकडे ती पाहिजे इथे आतमध्ये, त्याच्यामध्ये ते साठवून ठेवायचं.
हं.
तो फ्रीज इथला जो आहे पाहिजे ते उघडायचं, पाहिजे ते काढायचं, पण त्याच्यासाठी तो जमा करणं फार गरजेचं आहे. आणि जमा करण्यासाठी माझ्या चार भिंतीमध्ये राहून मला हे जमणार नाही.
हो. अगदी.
सतत लोकांना, मल्हारला माझ्या मी कमवलेल्या पैशाचा माझ्या मुलांना, बाकीच्यांना, सगळ्यांना त्याचा फायदा होईल. त्या पैशाचा मला फायदा घेता येत नाही. त्याचं कारण मला एक रोल संपला की दुसऱ्या रोलमध्ये म्हणजे ती पुन्हा सुखदुःख मला ती जगावी लागतात.
हो. बरोबर.
पण ते जगण्यासाठी तुम्हाला फिरत राहायला पाहिजे, खूप फिरायला पाहिजे. आणि जसे जसे तुम्ही फिराल <coughs> तसे तुम्ही प्रगल्भ होता. म्हणून मी आत्ताही सांगत असताना काल केलेली भूमिका आज मी करताना वेगळ्या पद्धतीने करेन, कारण मला आता नवीन सुखाची किंवा दुःखाची माझी ओळख झालेली आहे.
अगदीच. हो.
कालची नव्हती. काल माझं ठरलेलं दुःखाची व्याख्या ही होती, आज नाही, आज ती वेगळी आहे. उद्या ती बदलली पाहिजे, परवा ती बदलली पाहिजे. नाहीतर मी अतिशय सगळ्याच ठिकाणी तसाच दिसेन, तसाच इमोट करेन, तशाच पद्धतीनं मी रडेन, हसेन, भेकेन, विनोद तसेच करेन आणि मग कंटाळा येतो त्याचा.
नव्याने. हं.
स्टॅग्नंट होता तुम्ही, मोनॉटनी येते तुम्हाला.
हं. पण नानांनी वेळोवेळी त्यांची शैली बदलण्याचा किंवा कधीच स्टेरिओटाइप न होण्याचा किंवा त्या गोष्टी बदलत जाण्याचा तुम्ही स्वतःहून तो प्रयत्न झाला?
सतत करायचं म्हणजे तेच केलं ना मी. natsamrat करत असताना ओले आले नाही आला पाहिजे, ओले आले करताना आपला माणूस नाही आला पाहिजे.
अगदी. हो.
तर ते तुम्हाला सरतेशेवटी चेहरा तुमचा तोच. मी कित्येक वर्ष तशीच दाढी ठेवून आणि तसाच मी रोल करायचो पूर्वी.
हो.
माझं एकच म्हणणं की मेकअपनी मी माझा चेहरा बदलून मी वेगळा भासण्यापेक्षा मी आहे तसाच दिसू सुद्धा मी वेगळा भासलो तर मी नट म्हणून मला असं वाटतं की जास्त बरं आहे.
हं.
मेकअप करणारी माणसं किंवा गेटअप करणारी माणसं चुकीची आहेत असं नाही, पण हा त्यांचा प्रांत.
हं.
पण मी असाच दिसत असताना राकटी दिसावं, अतिशय मार्दव असलेला माणूस दिसावा किंवा मी खलपुरुष दिसावा, ते सगळं जे काय किंवा विनोदी वाटावं, ते सगळंच आहे, ते करायला पाहिजे. म्हणून माझा गेटअप मी वेलकममध्ये मी काहीच बदललं नाही, मी तसाच होतो.
हो. हो. त्याच्यात पण किती व्हेरिएशन होतं.
फक्त
त्याच्यातही किती व्हेरिएशन होतं.
हां, पण ते पुन्हा ह्याचं श्रेय तुम्ही दिग्दर्शकाचं नाकारू नाही शकत.
भूमिकांचं.
माझं त्याच्यात 30, 35, 40% असेल, पण सिंहाचा वाटा हा दिग्दर्शकाचा असतो.
हं. अगदी.
तर त्यामुळे अनीस बजमीनी त्या ह्याच्यात जे केलं ते त्याच्यामुळे ते झालं, नाहीतर मी माझा तो काही जॉनर नव्हे.
नक्कीच. पण आपण असं ते bollywood, हिंदी चित्रपटसृष्टी आणि या सगळ्यांचा उल्लेख केल्यावर असं म्हटलं जातं ग्लॅमर, ग्लॅमर असं सगळं. पण तुम्ही त्याचा जरी त्या इंडस्ट्रीमध्ये काम करत राहिले तरी त्याचा भाग असे झालेले नाही. म्हणजे पार्टीज असेल किंवा पुरस्कार सोहळे, तुम्हाला आजही तुमच्या त्या छान पुण्याच्या घरामध्ये निसर्गरम्य वातावरणात वेळ घालवायला आवडतो. काय त्याचं कारण?
मला ते मला आवडतं. लहानपण माझं मला पुन्हा मिळालेलं आहे ते. मी असंच गावाखेड्यात राहत होतो, तर त्यामुळे मला ते पुन्हा तेच आवडतं मला. आणि मी पार्टी वगैरे मला लोकांबरोबर राहायला आवडत नाही.
हं.
ते पार्टीमध्ये दारू पिऊन आज आपण प्यालेलो आहे म्हणून अदवा तदवा बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी येऊन माफी मागायची, माफ करा मला, मी काल प्यालो होतो, मी जरा हे बोलून गेलो त्याबद्दल माफ करा. म्हणजे मनात येते उगाच शिव्याही देऊन घ्यायचे, दुसऱ्या दिवशी माफी मागणं अतिशय संभाविताप्रमाणे असे ते मला नाही आवडत. मला दोन मुस्कटीत द्यायचे आणि किती जणांना मारत बसणार मी, त्यामुळे तिथे जाऊयाच नको.
हं. <chuckles>
मी इंडस्ट्रीचा नाही आहे, मी तिथे जातो, काम करतो आणि मी परत येतो.
काम करतो.
मी प्रोफेशनल आहे. जे पूर्वी मर्सिनरीज म्हणायचे ना, किलर असायचे, ते भाडेकोरी भाडोत्री मारेकरी असायचे, तसा मी भाडोत्री नट आहे.
हां.
मी जातो पण मग मी विसरतो नंतर मी नट आहे, आणि ते फार गरजेचं आहे.
हं.
पुन्हा सामान्य होणं हे फार गरजेचं असतं. ते जर तुम्हाला होता येत असेल तरच तुम्ही नट व्हा. सारखं ते नटाचं सगळं असं वागवत राहायचं बरोबर नाही.
नक्कीच.
तुम्हाला जगता यायला पाहिजे सामान्य माणूस म्हणून.
हो, आणि तुमच्यातली ती जी सिम्प्लिसिटी कायम आम्हाला जाणवलेली आहे. पण जेव्हा पडद्यावर येतं आणि ती भूमिका ज्या पद्धतीने तुम्ही सादर करता.
हो, पण त्यामुळे तो चौकोनच आमचा असतो ना. हा कॅमेरा ज्यावेळी सुरू होतो त्यावेळी आमचा असतो.
हां.
आता मी नाना म्हणूनच बोलत राहावं ना. आता मी इथं उद्याच काहीतरी असं पण शहाणपणा, माझ्या मनातली खंत आहे ती मी बोलत राहीन, पण ती मी माझ्या पद्धतीनं बोलत राहीन.
अगदी. हं.
त्या चौकोनामध्ये गेल्यानंतर नाटकामध्ये त्या स्टेजवर आल्यानंतर मग ते सगळं आमचं, आम्ही राजे असतो तिथे सगळेच जण, आम्ही नाटकातली नटमंडळी आणि बायका पुरुष सगळेच आम्ही इथले, आम्ही सगळं ते आमचा तो इलाका असतो, तिथं कोणी यायचं नाही.
हो.
तसं मी ते natsamrat मध्ये ते बोललो आहे की हे आमची विरासत आहे, आमच्या ह्यांचे सगळ्यांचे पायाचे ठसे उमटलेले आहेत, तुम्ही तिथे यायचं नाही.
हो. हो. पण natsamrat बद्दल आजही तितकंच बोललं जातं. आजही तुमचे संवाद विविध ठिकाणी अनेक कलाकार असतील किंवा ज्यांना नट व्हायचंय ते ते संवाद सादर करत असतात. मग तुमचे डायलॉग्स असतील, विक्रम गोखलेंचे, कसं वाटतं त्यावेळेस? कारण natsamratने एक बदललंच.
नाही, पण ते संवाद माझे नव्हते, ते तात्यासाहेबांनी आणि मग नंतर ह्यातले काही आमच्या <clears throat> त्यांनी लिहिलेले, तर त्यामुळे त्याच्यावर माझा अधिकार नाही. ते मुळातच इतकं सोनं आहे, तर त्याच्यापासून काही वेगळे दागिने तुम्ही काय घडवणार, ते नुसते आहेत तसे नुसता <clears throat>
हो.
तसे नुसते बोलायचे. आणि आमच्यासमोर एक रेफरन्स होता ना, डॉक्टर लागू, दत्ता भट, तुम्ही नाही पाहिलं ते, आणि मी ते इतकं वेळ पाहिलेलं आहे, त्यामुळे मी जे केलेलं आहे ते त्यांच्या कॉपी नाही केली, पण ते जे सगळा अख्खाच्या अख्खा रेफरन्स आहे तो जसाच्या तसा आहे.
येस. हं.
डॉक्टर ज्यावेळी स्टेजवर करायचे ते बघत असताना मी असे पापणी नाही लावायची, असं काम काय डॉक्टरांचं काम होतं, दत्ता भटांचं सुद्धा.
हं.
पण ते जर श्रेय असेल तर ते मला असं वाटतं की ते लेखकाचं आणि यांचं आहे, दिग्दर्शकाचं, आणि तात्यासाहेबांनी जे लिहून ठेवलं आहे सोनं आहे ते. त्यामुळे नट म्हणून मी जितकं करायला पाहिजे ते मी करायलाच पाहिजे. खरं तर आमचं ते 60-65 दिवसाचं शेड्यूल होतं आणि आम्ही 36 का 37 दिवसात ती फिल्म संपवली.
हं.
कारण आम्ही तयार इतकं होतं माझ्या बाजूनं, मला काही नाही, त्यामुळे जास्त करून माझंच काम होतं.
वाह!
त्यामुळे ते झालं होतं, ते मी केलं असं नाही म्हणता येत. आणि ते तुम्ही मान्य करायचं. आजूबाजूला आमची मृण्मयी देशपांडेंनी तो एक सीन जो केलेला आहे, काय अप्रतिम काम केले तिने. मेधानी मुलांनी माझ्या केलेलं काम
सगळ्याच गोष्टी कमालीच्या होत्या.
हां
त्या चित्रपटाबद्दलच्या सगळ्याच गोष्टी कमालीच्या होत्या आणि
नाही नाही, आणि महेश मांजरेकर म्हणजे काय वा. महेश बरोबर पुन्हा काम करण्याचा योग नाही आला. महेश हा एका वेळी इतकं काहीतरी करत असतो, पुन्हा पुन्हा.
हं.
दिग्दर्शक म्हणून तो फार मोठा आहे.
हो. पण ना vanvaasच्या बाबतीतली ती बाजू तुम्हाला कोणती जाणवली, की आपण पुन्हा एकदा असं काहीतरी
vanvaasमध्ये सगळ्यात ही पहिल्यांदा प्रत्येकाच्या घरातलंच आहे ते. पुन्हा कसं असतं की तुम्ही तुमच्या आपल्याला दुरून कॉमेंट करणं हे कुठल्याही कोण, अरे ती मुलं कशी वागली, तो बाप कसा वागला, ती आई कशी वागली, ते कसे असे वागू शकतात त्यांच्याशी, मुलांबरोबर असा तो माणूस आणि किंवा बापाबरोबर मुलं किंवा असं काही नसतं. हे प्रत्येकांच्या घरी असतात, त्याची कारणं प्रत्येकांची वेगळी असतात, छोटी छोटी असतात, पण त्याला कारणं फार वेगळी असतात. तर त्यामुळे आपल्याला अधिकार नाही आहे इथून कॉमेंट करण्याचा.
हं.
आपण एक कुटुंब ठेवतो तुमच्यासमोर असं, त्यातला एक अतिशय असा माणूस असेल, त्याचा त्रास त्या मुलांना काय होत असेल किंवा सुनांना किंवा बाकीच्यांना.
इतर कुटुंबाला. हां.
एकाच ह्यानी आता हे तीन वेगळे कॅमेरे आहेत, अँगल प्रत्येकातून एक इमेज वेगळी दिसणार ना, ते मान्य करायचं.
हो.
तर त्यामुळे तुम्ही उगाचच काहीतरी चांगलं किंवा वाईट नाही ठरवायचं, ते पाहायचं आपण. मला ते पाहत असताना मला फक्तच आवडलं, आपल्या कुठल्याही दुःखाचा अवडंबर न माजवता जगणं हे किती छान असतं.
हं.
पण त्यात आतून तुमचा रक्तबंबाळ तुम्ही जरी झालात तरीसुद्धा पुन्हा इथे कुठेही समोरच्याला त्याचं पत्राच लागू द्यायची नाही.
हं.
काही कोणाला कळता कामा नये.
हं.
त्या जगण्याचा गंमत आहे ग.
हो.
नाही तर दुःखाचा बाजार मांडणाऱ्या मंडळींबद्दल कंटाळा येतो आणि ते दूर जातात लोक त्यांच्यापासून. आणि मला ते कॅरेक्टर फार छान, आणि काय कामं केली आहेत गो सगळ्यांनी.
हं.
असं नाही की मीच एकटा करतोय किंवा तूच करतोयस, सगळ्याच तिन्ही मुलांनी काय कामं केलेत, मग त्या मुलींनी, सुनांनी.
हं. हो.
आणि हा अनिलचा मुलगा काय नट आहे, गोड मुलगा, फार सुंदर काम करतो.
हं.
त्याला मी म्हटलं आता बापाबरोबर काम करू नको, तिथून बाहेर निघ, आता दुसरीकडे काम कर.
होय.
बापाच्या छायेखाली जास्त वावरला असतं मग तू खुरटशील, तुला त्याच गोष्टींची सवय होईल.
हं.
पलीकडे जा, ठोकरा खा जरा, तर मग तुझ्या लक्षात येईल. आम्ही फार वेळ नाही तुझ्या वाट्याला येणार.
हं.
बाप तुझा कधी उद्या दिग्दर्शक म्हणून नाही करणार कदाचित.
हं.
त्यांनी त्या सिमरतनी काय सुंदर काम केलं. राजपाल यादव, आपली Shruti Marathe आणि अश्विनी काळसेकर, म्हणजे ही मी दोन नावं नाही, ह्यांना घ्याच तुम्ही, असं माझं.
हं.
आणि मी ती मराठी म्हणून नाही, केवळ मराठी म्हणून आहेच, पण अप्रतिम ॲक्ट्रेस.
हं.
म्हणजे श्रुतीला तू अशा भूमिकेत पाहिलेलं नसेल कधी. म्हणजे अरे बापरे श्रुती, आणि एक सिंगल शॉट अख्खा केवढा मोठा, एक शब्द इकडे तिकडे नाही, डोळ्यात नाही, काही नाही, काही फंबल नाही, काय नाही, One shot.
हो, वाह! सरप्रायझिंग असेल. हं. Nice.
काय केलंय तिने, वा.
हं.
श्रुतीबद्दलची ॲक्ट्रेस म्हणून, कलाकार म्हणून सगळं तुमची हे बदलून जाईल. आणि ती चेहरा इतका गोड आहे ना, आणि तो सीन इतका विचित्र आहे, बापरे.
हं.
मग काही वेळ असं भीती वाटते तिची, अरे बापरे ही असं कसे बोलेल.
हं.
बरं त्यालाही असं एक रंगी नाही आहे, त्यालाही असं छान कंगोरे आहेत मस्त.
वाह!
मला ते बरं वाटलं. आणि कसं होतं की आपण सांगतो ना की हा प्लेअर छान आहे, आणि त्यांनी आपण सांगितलं त्याच्यापेक्षा अजून कितीतरी पटीने चांगलं स्कोअर केल्यानंतर मग तेच म्हणतो, अरे तर आपने जो बोला था सही है यार, उससे भी बेहतर.
केलं. हं. बरोबर. हो.
तर ते आपल्यालाच बरं वाटतं की आपलं काही चुकलं नाही. आणि मला ती आवडतेच श्रुती.
पण तुम्हीच
मला इतकं मी प्रत्येक ठिकाणी तिचं नाव आहे का, त्याचं कारण तिच्या डोळ्यामध्ये काहीतरी एक विचित्र गोडवा आहे.
हं, हं.
चेहरा तर तिच्या अगदी ते मोदकच आहे तो, <laughs> पण ते डोळे तिचे फार छान बोलतात.
हो. <chuckles> हां.
पण याच्यामध्ये डायलॉग बघतो, श्रुती ही वेगळी श्रुती तुझ्या लक्षात येईल.
तुम्ही उत्सुकता वाढवली आमची, की आणखीन श्रुतीबद्दलही सांगितलं, त्यामुळे आणखी उत्सुकता आणखी वाढली आहे, की काय-काय पद्धतीने आम्हाला या चित्रपटात बघायला मिळेल.
हा नाही, अश्विनीनी म्हणजे ती रडवते, हसवते, काय बापरे. तेच मी म्हणतो ना की मला माझ्या वाट्याचे बॉल आले तिथे मी खेळलो, ते मी आपलं चला 2 रन 4 रन्स चौकार पण मारला. पण ह्यांनी ज्यांच्या वाट्याला आले असे सिक्सर्स मारलेत मस्त.
हं.
काय गोड कर हा.
उत्कर्ष सुद्धा काय सुंदर काम केलं. ते सगळं मिळून येतं. राजपाल यादव, ते असं असं मिळून आलं. त्यामुळे फिल्म ही एवढी नाही ना, अशी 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 झालं. प्रत्येकजण जो येतो ते तुम्हाला आवडायला लागतं. मागचं आवडलं त्याच्यापेक्षा हे आवडलं, हे आवडलं, एकसंध झाली फिल्म ती अशी छान. आणि बॅकड्रॉप फार सुंदर आहे, म्युझिक छान आहे.
पण तेच नानांसोबत कायम गप्पा मारायला असं आवडतं, कारण इतकं मनमोकळ्या विविध गोष्टींबद्दल
नाही, मला मी खूप वेळ गप्पा मारत बसेन. मला काय, मी सिनेमाबद्दल बघा पण अवांतर बोलत राहिलो. मी सिनेमाबद्दल एवढ्यासाठी बोलत नाही, मला केवढा जेवढा जीव टाकायचा होता आम्हाला, मला असं नाही, तेवढा आम्ही टाकून झाला.
हं.
आणि तुम्ही हे पाहाच बरं का, आणि अशी माझ्या आयुष्यातली अशी माझ्या मी खरंच आयुष्यातली पहिल्या 4-5 फिल्ममधली ही एक आहे. तुम्ही पहा, वाईट वाटली तर वाईट सांगा सगळ्यांना, चांगली वाटली तर चांगली सांगा, ते तुम्ही पाहणारच आहात. या निमित्तानं आपण अवांतर ज्या गोष्टी बोलतो त्याच्यासाठी मला हे इंटरव्ह्यूज आवडतात.
हं.
मग माझं ह्याच्याबद्दलही मत, राजकारणाबद्दल मत, सद्यस्थितीत हे चाललेल्या गोष्टी, विसंगती, वैषम्य आणि कदाचित उद्वेगसुद्धा असतो.
हं.
आणि कुणाचीही बाजू मी राजकारणामध्ये तर कधीच नाही, पण मला आवडणारी मंडळी आणि सगळी मंडळी काही विसंगत वागायला लागतात ज्यावेळी, जे आपल्याला आवडतात त्यावेळी मग दुःख होतं, ही अशी कशी वागली, मला ही अपेक्षा नव्हती यांच्याकडनं, असं कसं झालं.
हं. हं.
कधी कधी वाटतं मग पळून जावं का इथून, कुठे कुठे जाणार, आपली माणसं नसतील तर कुठं जाऊन तुम्ही इंग्लंड, अमेरिका आणि किंवा कुठे न्यूझीलंडला स्थायिक होऊन, जोपर्यंत माझी माणसं नाहीत, चुकीचं बरोबर जशी वागत असं माझी आहेत, त्यामुळे मी इथून कधी जाण्याचा विचार नाही करणार कुठे. पण मला जे आहे त्या ह्या माध्यमातून मी बोलत राहीन की नाही हे चुकतंय बरं का, आणि हे छान आहे बरं का, हे उत्तम केलेलं आहे बरं का.
हं, हं.
विरोधी पक्ष म्हटल्यानंतर सुद्धा त्यांना तुम्हाला सुद्धा आम्हीच निवडून आणतो ना, विरोधी पक्ष म्हणून तुम्ही तिथे असता त्यावेळी.
हं.
तिथे गेल्यानंतर तुम्ही दोघंही मिळून, सत्ताधारी आणि विरोधी दोघांनी मिळून आमच्यासाठी काम करा, भांडत कसले बसताय तिथे. जोपर्यंत निवडणूक आहे तोपर्यंत तुम्ही काय चिखलफेक करताय ती करतातच आहे.
पण राजकीय तुम्हाला अनेकदा बरेच जण विचारत असतात, नाना राजकारणात येणार का? तर तुम्ही त्याबद्दलही मतं मांडलेली आहेत.
नाही नाही, शक्य नाही, शक्य नाही. कारण काय, मी कोणालाही माझ्याच पक्षाचा मुख्य असेल त्याला मी म्हणेन अरे गाढवा तुझं चुकतोय, तर लगेच मला तिथून डच्चू देतील, काढतील, कान धरून बाहेर, चल हो बाहेर.
हं.
कशासाठी जायचं तुम्ही? इथे राहून जे करता इथं जे बोलता येतं आपल्याला त्रयस्थपणे पाहता येतं.
हं.
इमोशनली मी कोणाशी तसा अटॅच नाही आहे, पण त्रयस्थपणे मला त्यांच्याबद्दल हे छान आहे, हे नाही पटलं, हे अमुक आहे, हे बोलता यायला पाहिजे. सगळेच नाही तर मित्र आहेत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एका पक्षाची कुठली तरी मग ती पताका घेऊन तुम्ही नाही जमणार,
हं.
मग बोलता येणार नाही तुम्हाला, मला तो अधिकार नाही आहे एका कुठल्या याची, कारण मला तुमची शाश्वती नाही. आज तुमच्याबरोबर मी आज मला मी मगाशी म्हणत असताना की मोदींबद्दल मला अतिशय आदर आहे आज या क्षणाला. मोदी बघतायस का या क्षणाला? हो आहे. त्यांनी जे केलंय त्याला तुलनाच नाही त्याची, कमाल आहे, सलाम आहे त्यांना.
हं.
माझी मान अशी झालेली आहे जगभरामध्ये त्यांच्यामुळे. जे आहे ते आहे. उद्या काय ते एखादी गोष्ट खटकली तर मी ती बोलेन, पण आज हे आहे ते हेही बोलायला पाहिजे ना.
हं. अगदी.
सगळंच मापटं तुमच्या पदरात घालायला पाहिजे ना. फक्त वाईट बोलायचं का मी? असे काही पत्रकार आहेत की त्यांनी वसाच घेतलेला आहे की त्यांच्या विरोधीच बोलायचं.
हं.
अरे ते चांगलं करतायत ते चांगलंही बोला, काय गरज आहे? तर त्यामुळे प्रत्येकाच्यामध्ये काहीतरी चांगलं चांगलं काहीतरी वाईट आहे, पण या क्षणाचं माझं ते हे मत आहे. पण म्हणून मी BJPचा आहे का? तर नाही.
हं.
हे ह्या क्षणाला छान आहे तर ते छान आहे.
नक्कीच. आणि हेच परखड मत म्हणजे नानांची ओळख आणि ती पुन्हा एकदा आम्हाला या मुलाखतीच्या निमित्तानं.
आपण एक तुला हा सिनेमा मी तुला खरं सांगतो, किमान तू 2-4 वेळ पाहशील की अगदी स्वतः जाऊन की नाही असं कसं.
हं.
आणि तेच, आणि तुला गंमत सांगतो, मी डबिंग नंतर पाहिलं नाही. मी म्हटलं मला पाहायचं नाही, माझी इच्छा नाही, मला त्रास होतो,
बरं.
मला त्याचा त्रास होतोय की नाही नको.
याच चित्रपटाच्या बाबतीत की अनेकदा तुम्ही असं करता?
नाही नाही, हा सिनेमा होऊन गेलाय तसा. काही गोष्टी ना अगदी काही वेळ बघ ना, ते असं असे बॅट फिरवली आणि सहज फोर जातोय, असं केलं की असं सहज होत, ते सहजपणे कसं काय ते कनेक्ट झाले, कसे झाले, अमुक झाले.
हं. हां.
काही वेळ तशाच आपण दुसऱ्या सिनेमात तशी फिरवतो आणि आऊट होतो, पण इथं तसं नाही, ते तसं असं वाटतं की अरे बापरे, अशी छान लकेर घेतल्यासारखं ते होऊन गेलंय.
बरं.
निसर्ग तुमच्या बरोबर होता, लोक बरोबर होते, छान झालं, बघ तू, तुला आवडेल.
एक शेवटचा प्रश्न असा की 70 ओलांडलेले नाना अजूनही विविध मतं मांडतात आणि नानांचा जो स्वभाव आहे तो कायम आहे. पण एक जाणीव होत असते ना अनुभवांनुसार, तर त्या गोष्टीबद्दल की आपण हे इतकं केलेलं आहे.
हा
अनेक कौतुक होत असतात कामाचं किंवा आता हे vanvaasच्या बाबतीतही तुम्ही ज्या ज्या पद्धतीने भरभरून सांगता, ते एक जाणीव होत असते ना की आपल्या कामाबद्दलची. तर तुम्हाला काय वाटतं?
आता आता कौतुकाच्या पलीकडे झालं ग, आता झालं की आता 50 वर्ष होऊन गेली कौतुक.
हं.
आता कोणी वाईट बोललं तर काय चुकलं याचा जास्त विचार येतो. आता कौतुकापेक्षा आता काय देणार तुम्ही? तुम्ही उत्तम अभिनय केला, तुम्ही अमुक हे केलं, तुम्ही हा पुरस्कार, ते पुरस्कार आणि कौतुक ह्याच्या पलीकडे काय चुकतंय आता माझं, मला सांगा बघू. इथे जसं मी तुला परखडपणे सांगतो तसं तूही सांग ना मला, इथे चुकतंय ना परफॉर्मर म्हणून तुझं इथे.
हं.
आणि माझ्या नशिबानं मला दिग्दर्शक फार छान मिळत गेले, हे माझं नशीब आहे.
हो.
म्हणजे टुकार असते तर मी टुकार काम केलं असतं.
पण नाही नाना, हे इथे असं इथे हा अप्रतिम, ह्याचं आयुष्य बदलेल बघ Anil sharma चं.
हो.
त्याच्याकडे दृष्टिकोन बदलेल लोकांचा,
वा.
कारण तो तेच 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 त्याच पद्धतीचे चित्रपट चालले, खूप पैसे मिळवले, त्याच्या पलीकडचं त्याला खूप काहीतरी मिळेल.
हो. वा. आम्ही देखील खूप उत्सुक आहोत नाना हा चित्रपट बघण्यासाठी.
बघ बघ तुझं.
खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखतीसाठी वेळ दिलेला आहे.
Thank you बाळा, thank you, thank you, thank you, thank you.
खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद नाना, छान वाटलं.